नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर येथे शेतकऱ्याच्या मुलांनी शेतीविषयक शिक्षण घेऊन शेतीवर आधारित व्यवसाय करिअर करावे, असे प्रतिपादन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभाच्या वेळी बोलताना म्हटले आहे.
बळीराजा संघटनेच्या वतीने ग्रामीण भागातील शेतकरी वर्गातील आमच्या गुणवंत मुलामुलींचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे करिअर मार्गदर्शन सुद्धा कार्यशाळेच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केलेले आहे. माझ्या अगोदर काही लोकांनी मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. विद्यार्थ्यांनी काय करावं, काय करू नये, कुठे जावं, आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला जरी उशीर झाला तरी आमचे मित्र आणि मंत्रिमंडळातील माझे सहकारी सन्माननीय अतुल सावे साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय प्राचार्य दत्ताभाऊ पाथरीकर, निवृत्ती डग पाटील, संस्थापक कार्यशाळा पांडुरंग मांडगीकर, प्रदेशाध्यक्ष भाऊसाहेब तुपे, निवृत्ती गावंडे, राधाकृष्ण पठाडे, शिवाजीराव साळुंके, के के गाडेकर, अमिताभ पाटील, आमचे अनुराग शिंदे राष्ट्रवादीचे गटनेते, त्याचप्रमाणे आबासाहेब भोसले, लक्ष्मणराव पाटील, प्रभाकर भुसारे, खरं म्हणजे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांचाच नामोल्लेख करणं या ठिकाणी आवश्यक आहे, परंतु वेळेअभावी मला माफ कराल. मी सर्व
या ठिकाणी गोंधळ असण्याची शक्यता आहे, मनामध्ये शंका असतात किंवा आपण प्रॉपर या ठिकाणी ते नॉलेज या ठिकाणी आणलं नाही, अशाही प्रकारे काही गोष्टी घडत असतात. त्यामुळे त्याचं नॉलेज प्रॉपर सर्वांना व्यवस्थित मिळावं या दृष्टिकोनातून शासनाने प्रचार आणि प्रसार मोहीम हाती घेतली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न जास्त आहे की शासनामध्ये निघा निघालेलं बी बियाणं, आम्ही आता तुरीचं बियाणं वीस क्विंटल म्हणजे एक एकरी वीस क्विंटल या ठिकाणी उत्पादन करणारा शेतकरी आपल्याकडे आहे. आता एकरी वीस क्विंटल तुरीचं बियाणं निघाल्यानंतर त्याला शेती परवडणारच ना, पण एकरी चार आणि पाच क्विंटल जर या ठिकाणी तूर निघाली त्याला परवडूच शकत नाही. त्यामुळे आपल्याला उत्पादन कसं वाढवता येईल आणि यांत्रिकीकरणामध्ये कसा भर देता येईल या दृष्टिकोनातून जास्त लक्ष द्यावं लागेल. परंतु हे सगळं जरी करत असताना एकाच वेळेस एकाच ठिकाणी एकाच क्षेत्रामध्ये सर्वांची रेलचेल होणं आवश्यक नाही. सर्वांनी आपल्या आपल्या बाजू ठरवून या ठिकाणी प-, प-, प्रगती साधली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून निश्चितपणे आपण प्रयत्न करावे अशी माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे. आलेल्या सर्व पाहुण्यांचं तर मी मनापासून स्वागत करेलच करेल, परंतु विद्यार्थ्यांना मनापासून त्यांचं अभिनंदन करेल. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी दहावीमध्ये बारावीमध्ये विद्यार्थिनींनी यश संपादन केलंय त्या सर्वांना त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी पुढच्या भवितव्यासाठी मी शुभेच्छा देतो, मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांनी जीवनात यश संपादन करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अखिल भारतीय बळीराजा संघटना, शेतकरी संघटना.
शेतकरी संघटनेने शेतकऱ्याच्या मुलांचा गुणवंत जो सत्कार केला तो शेतकरी मंत्री म्हणजे कृषी मंत्री. आज दोन कॅबिनेट मंत्री कुठेतरी आमच्या कार्याची दखल घेऊन आमच्या कार्याला आणि आमच्या कार्यक्रमाला आज उपस्थित राहिले. तीन महिन्यापूर्वी आम्ही जी संघटना सुरू केली त्याचा झाड थोडं थोडं वाढतं म्हणता, पण आमचा जो झाड वाढलं ते झाड नाही राहिलं, तो वटवृक्ष झाला. आणि आज विद्यार्थ्यांचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद होता हा आमच्या विचाराच्या पलीकडचा होता. शेवटी या कार्यक्रमाला मुलांचा सत्कार करायला आम्ही कुठेतरी कमी पडलो. एवढ्या मोठ्या प्रमाणात आज आम्हाला इथं विद्यार्थ्यांनी, शेतकऱ्याच्या पुत्रांनी आणि शेतकऱ्यांच्या मुलांनी प्रतिसाद दिला आणि त्या कार्यक्रमाला या कार्यक्रमाला माननीय कृषी मंत्री साहेब स्वतः आवर्जून उपस्थित राहिले, दुग्ध विकास मंत्री अतुल साहेब स्वतः उपस्थित राहिले. मला नाही वाटत संघटनेच्या आयुष्यामध्ये जेव्हापासून मी संघटना बघतो पंचवीस वर्ष, पत्रकार बांधवांनी सांगावं, कॅबिनेट लोक संघटनेच्या कार्यक्रमाला कुठं दिसले तुम्हाला? नाही. आमच्या कार्याची आमची जाण, जी शेतकऱ्या बांधवाचं आम्ही जे काम करतोय, मनातनं जो काम करतोय, या लोकांनी, या कॅबिनेट लोकांनी आमची दखल घेतली आणि आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. मी त्यांचे अख्ख्या संघटनेतर्फे खूप खूप आणि खूप अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो की तुम्ही आमच्या कार्याला इथं उपस्थित राहिला. आणि अशीच साथ मला साहेबांनी सुद्धा शब्द दिला, दोन्ही मंत्र्यांनी शब्द दिला की तुमचं काम योग्य आहे आणि तुम्ही कधीही आवाज द्या, शेतकऱ्यासाठी आम्ही कधीही उभं राहू. त्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
साहेब, कृषी मंत्रीच आपल्या कार्यक्रमाला उपस्थित होते. अवकाळीमुळे मराठवाड्यात खूप मोठं शेतकऱ्यांचं नुकसान झाले, याबाबत काही चर्चा झाली? कारण आपल्या नावातच बळीराजा आहे.
चर्चा झाली, रात्री आम्ही साहेबांना भेटलो, साहेबांना आम्ही सर्व सविस्तर चर्चा केली. साहेबांनी आम्हाला मुख्यमंत्री साहेबांशी मांडू आणि याच्यावर नक्कीच तोडगा निघल आणि काय तुमच्या मागण्या असेल मी साहेबांपर्यंत पोहोचतो, पोहोचवतोच नाही तर याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढण्याचा प्रयत्न करू.
मुख्यमंत्र्यांसमोर विषय मांडू, तोडगा निघेल.
जिल्ह्याचा दौरा करणार आहे कृषी मंत्री शेतामध्ये?
आता त्यांचा दौरा मला नाही सांगता येणार, पण त्यांचा आता कार्यक्रम आहे काहीतरी आणि मराठवाड्यातले पूर्ण शेतकरी चालले, संवाद आहे तिथं आणि साहेब साडे
तुमच्या
आम्ही बघा, आम्ही रात्री कृषी मंत्र्याची आल्यानंतर सुभेदार विश्रामगृहामध्ये भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर आपल्या जिल्ह्याची जी वार्ता आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये जो अवकाळी पाऊस या ठिकाणी पडलेला आहे त्याची कल्पना साहेबाला दिली आणि साहेबांनी आम्हाला शब्द दिला की लवकरात लवकर आपण जे शेतकऱ्याचे जे नुकसान झालेले आहे खरोखर ज्या खरोखर त्याचं नुकसान झालेलं त्याचे याला तलाट्याला सांगून पंचनामे करून आणि प्रत्यक्षामध्ये ते आज एक दोन ठिकाणी जाणार सुद्धा आहे असं त्यांनी म्हणलं.
अकराचा कार्यक्रम होता.
अध्यक्ष साहेब, आपण महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रात आपली संघटना केलेली आहे. महाराष्ट्राचा आपण दौरा करणार आहात का? जे पिकाची नुकसान झाले त्याची आपण पाहणी करणार आहेत का? तर मुख्यमंत्र्यांची आपण भेट घेणार आहात?
नक्कीच आम्ही आता हे कार्यक्रमापुरतं आम्ही हे थांबलेलो होतो. आज कार्यक्रम आमचा संपन्न झाला. आम्ही यानंतर पुढच्या दोन दिवसात आम्ही पूर्ण मराठवाड्याचा पहिला दौरा करणार आहोत. प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाणार आहोत आणि एक सरकारचा म्हणून, एक कृषी मंत्र्याचा दुवा म्हणून आम्ही हे काम करणार आहोत. शेतकऱ्याचे प्रश्न आम्ही तिथपर्यंत नेऊन, शेत कृषी मंत्री साहेब तर प्रत्येक बांधावर नाही जाऊ शकत, त्यांचे कुठेतरी प्रतिनिधी म्हणून, शेतकरी कृषी कृषी म्हणून कुणाचे पर्सनल प्रतिनिधी तर कृषी मंत्र्याचे, कारण त्यांनी आमचा शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्याचं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं आणि आमचं त्यांनी शेतकरी प्रश्न असल्यामुळं त्यांनी येण्याचंही सुद्धा मान्य केलं. त्यामुळे आम्ही पुढच्या आठ दिवसापासून आठ दिवसात पूर्ण मराठवाड्याचा दौरा करणार आहोत.
आणि या अगोदर या अगोदर मुख्यमंत्री साहेबांची भेट आमच्या संघटनेचे अध्यक्ष आणि मी आम्ही घेतलेली आहे आणि सविस्तर चर्चा झालेली आहे. म्हणजे शंभर टक्के ते शेतकऱ्याला पॉझिटिव्ह ते याच्यामधून हे करणार आहे, कारण आपण सांगू शकत नाही, कारण कर्जमाफी कधी होईल कधी हे होईल. परंतु आमच्या संघटनेच्या माध्यमामधून आम्ही मांडकेकर सरांना भेटलो तर त्यांच्याबरोबर चर्चा झाली आणि त्यांनी विचारल्याप्रमाणे, कारण आम्ही थोड्या दिवसामध्ये आता हे कार्यक्रमाची धावपळ संपल्यानंतर दोन दिवसाच्या आतमध्ये मुंबईला जाणार आहोत आणि मुख्यमंत्र्याची कृषी मंत्र्याच्या माध्यमामधून त्या ठिकाणी भेट घेऊन आणि या अवकाळीचं आणि विविध कर्ज जे संघटनेच्या वतीने या ठिकाणी गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला होता आणि त्याचबरोबर या ठिकाणी मुलांना मार्गदर्शन शिबिर या ठिकाणी घेण्यात आलं. अतिउत्कृष्ट आणि छान पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम पार पडलेला आहे. सर्वच विद्यार्थ्यांना आणि पालकांचा या ठिकाणी संघटनेच्या वतीने सन्मान या ठिकाणी झालेला आहे आणि पालकवर्ग आणि विद्यार्थ्यांमध्ये एका उत्साहाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. कारण आमची अखिल भारतीय बळीराजा जी संघटना आहे या अलीकडच्या काळामध्ये म्हणजे आमच्या संघटनेचं जे वय आहे हे वय चार महिन्याचं आहे फक्त, परंतु अनुभव असल्यामुळे आमचे संस्थापक अध्यक्ष निवृत्तीजी मांडकीकर यांच्या मार्गदर्शनाखाली मी शिवाजीराव साळुंके पाटील आणि इतर माझे सहकारी ही संघटना पुढं अति उत्कृष्ट आणि छान पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचं आज हे उदाहरण आहे, कारण आज या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे कृषी मंत्री साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांनी टाइम दिला, त्यांच्या हाताने मुलाचा आणि पालकाचा या ठिकाणी सन्मान झालेला आहे. त्याचबरोबर आपल्या छत्रपती संभाजीनगरचे लाडके आमदार आणि कॅबिनेट मंत्री आणि त्यांना काल परवा परत पुन्हा एक दिव्यांगाचं एक्स्ट्रा खातं मिळालं, म्हणजे चौथं खातं मिळालं. बघा, कारण जो माणूस कधीही चांगलं काम करतो त्याला फळ आल्याशिवाय राहत नाही, एक जुन्या काळातली म्हण आहे. तसंच या ठिकाणी अतुलजी सावे यांना दिव्यांगाची सेवा करण्याची संधी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे आणि या कार्यक्रमामध्ये त्यांनी वेळ देऊन अतिउत्कृष्ट आणि या वातावरणामध्ये मुलांना आमच्या संस्थे आमच्या संस्थे संघटनेचं जे प्रमाणपत्र आहे ते मेडल आम्ही जे बनवलेलं आहे ते त्यांच्या हाताने मुलांना आणि प्रदान केलेलं आहे. म्हणून मी परत पुन्हा आमच्या अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने या ठिकाणी आलेले कृषी मंत्री, या ठिकाणी आलेले दिव्यांगाचे मंत्री दूध मंत्री, त्याचबरोबर या ठिकाणी आलेले आमच्या संघटनेच्या म्हणजे ज्यांनी आम्हाला मदत केली ते लोक या ठिकाणी सर्वजण आले. दत्ता बुवा आले, उदाहरणार्थ यांचे बंधू राधाकृष्ण पठाडेजी आले, कारण जे सामाजिक कार्याची ज्यांना ओढ आहे त्या ठिकाणी आले. आपले पत्रकार बंधू सुद्धा या ठिकाणी सोसो खंडाळकर यांनी बघा, कारण एक आपल्या शहरामध्ये एक परंपरा राहिलेली आहे. कारण सोसो खंडाळकर मी ज्यावेळेस लहान होतो तेव्हापासून मी त्यांना बघतो आणि त्यांना ओरिजिनल जर कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमाला त्यांना बोलायची गरज सुद्धा नाही. यांनी त्यांनी या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाची हजेरी लावली, याचाच अर्थ असा आहे कारण हा कार्यक्रम अतिउत्कृष्ट आणि छान पद्धतीने या ठिकाणी झालेला आहे, आम्ही असं समजतो. आणि याही पुढे आम्हाला आता या कार्यक्रमासाठी जसं पत्रकार परस बंधूंनी आम्हाला सहकार्य केलं, याच्या आधी आमच्या संघटनेचे जे वेळोवेळी जे आम्ही कार्यक्रम घेतले, आंदोलन घेतले, ते आपण याच्या शासनापर्यंत इतर अधिकाऱ्यापर्यंत पोहोचवले, त्याबद्दल मी सर्व पत्रकार बंधूचं अखिल भारतीय बळीराजा संघटनेचे हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो आणि याही पुढे आम्हाला आपण असं सहकार्य करावं अशी विनंती करतो.